शेतकऱ्यांचे पंचप्राण शरद जोशी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि हुतात्मा बाबू गेणू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुलगाव येथून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या मृदगंध मळा खातखेडा येथे पुण्यस्मरण करण्यात आले. या निमित्ताने येथे शेतकऱ्यांच्या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात वर्तमान परिस्थितीमध्ये शेती करताना येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणींवर कोणत्या पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जास्त उत्पादन घेण्यात यश मिळेल याबाबत शेतीविषयक तज्ज्ञ लोकांनी मार्गदर्शन केले. तसेच सरकारने कृषीकरिता पारित केलेल्या तीन विधेयकांमुळे भविष्यात शेतकऱ्यांना होणारे फायदे समजून देण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेच्या विविध वक्त्यांनी विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाला शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष नंदकिशोर काळे, मधुसूदन हरणे, सतीश दाणे, शशांक सबाणे, ॲडव्होकेट दिनेश शर्मा, प्रमोद तलमले, सचिन डाफे, कैलास घोडे आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.
पूर्ण देशामध्ये दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन उभं आहे आणि ते शेतकरी आंदोलन म्हणजे सध्या केंद्र सरकारनं केलेले तीन कायदे शेतकऱ्याच्या बाबतीतले, त्या कायद्याला विरोध म्हणून केंद्र सरकार तिथे दिल्लीत एक आंदोलन चालू आहे. ते आंदोलन या कायद्याच्या विरोधात आहे, परंतु ते कायदे बरेचसे त्या कायद्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या शेतकरी हिताच्या आहे. पंजाबचेच लोक काय बरं हे करत आहे, तर याच्यात एक पॉलिटिक्स आहे ते हे सगळं की पंजाबमध्ये अशी परिस्थिती आहे की पंजाबच्या शेतकऱ्याचा नव्वद टक्के माल हा गव्हर्नमेंटच खरेदी करते आणि अख्ख्या देशाचा जर विचार केला तर अख्ख्या देशाचा तो पंजाबच्या शेतकऱ्याचा नव्वद टक्के माल धरून जर विचार केला तर पूर्ण देशातला फक्त सहा टक्केच माल सरकार खरेदी करते, बाकी चौऱ्याण्णव टक्के माल हा व्यापारीच खरेदी करते. आणि व्यापारामध्ये आणि खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये कॉम्पिटिशन येते आणि कॉम्पिटिशनमध्ये शेतकऱ्याचा फायदा होते आणि तेच शेतकऱ्याच्या हिताचं आहे. आणि ते कसं हिताचं आहे हे सांगण्याकरता आज इथे प्रशिक्षण शिबिर आहे. बऱ्याचशा शेतकऱ्याच्या मनात असणारा संभ्रम ते मांडून राहिले. समोर जे शेतकरी संघटनेचे नेते आहे ते त्याच्यावर स्पष्टीकरण देऊन राहिले.
अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.